ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणच्या आंबिवली येथील इराणी वस्तीत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथील आरोपीला ताब्यात घेतल्याने इराणी वस्तीच्या नातेवाईकांनी पोलिसांवर दगडफेक केली. यात मुंबई MIDC police जखमी झाल्याचं समजतंय. हा संपूर्ण थरार मोबाईलमध्ये कैद झालाय.